नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. कालच्या सारखीच आज बी बघा आहे शरीराकडे. पण आज काय करायचं, आज दिवस गेला मावळून, तरी आज मी शरीराकडेच आहे बघा. आता ही घरी जायचं मार्गावर आहे, पर गाण्यारी फिनारी अजून खाते ती. मस्त दिवस बुडलाय, पर आहे ती शरीर खाते ती म्हणून थांबली या.
टापर काय सोडत नाहीस तू?
कडदानं घेऊन आली ना उचलायचा भारा. मला चॅलेंज करते ती, हिला येतोय चिमूटभर म्हणते ती.
कोण म्हणलं?
मोठा लाट भारा घेऊन आली मी.
कोण म्हणलं?
कोण म्हणायचं आहे आपल्या घरात? आ मला म्हणते ती.
ना नाव नका घ्यायला.
का करायचं या? ती मस्त आपलं नाव घेऊन असं झालं तसं झालं तसं झालं असं झालं. आपण ती बसलेल्या गाण्या खवळायचं आपल्याला याड नाही.
नको नको, पॉइंट गावल, पॉइंट गावल त्यांना.
का करायचंय आपल्याला? मी ऐकते सकाळी बी स्वयंपाक करायला, स्वयंपाक करणार ह्याव करणार, बाहेरचं काम करायला गेली, दूध काढतील, दारा काढतील, अमुक करतील तमुक करतील. अरे बाबा आम्ही करतो पर कुणाला म्हणून दाखवत नाही असं. हा, बारा गावात करत नाही ह्यांच्यावानी आम्ही. का करायचंय मरो तिकडे, ते नाद लागायचं नाही. हे आपलं शरीर बरी ड्युटी आहे.
आता घरात कुजबुजत होती की माझ्या आईला वाढून कोण घेऊन जायना, ती पैसा देना, ती आईला वाढून घेऊन जायचं असं बडाडत होती.
जागे म्हणा, कोण का नका म्हणतंय का, जा जायच तर वाढवून घेऊन
लय उश उशीरच्यान बडाडत होती, एकटंच बडाडत होती, मी काहीच बोललो नाही.
नवा. आता तिच्या लग्नाला बी सात आठ वर्ष झाली. इतक्या वर्षात कधी म्हणली का माझ्या आईला वाढून घेऊन जायचं आहे? सासूच्या कारकिर्दीत म्हणली का?
कधीच नाही.
आणि आता कशी लगी नाचायला लागली व?
थुरली झाली तिला सासू झाली का वाटायला लागली का?
हा, सासूच्या कारकिर्दीत कधी म्हणली नाही.
लय उशीर तो नव्हती, लय उशीर बटाटत होत. माझ्या आईला उपासाच न्यायचा आहे, साडी न्यायची आहे, याव न्यायचा आहे, त्याव न्यायचा आहे. लय उशीर पडत होती. येऊ दे नवऱ्याला, नवऱ्यापाशी गारण काय लागते अशी करत होती ती.
करू द्या, गाव द्या, जाऊ द्या, काय आपण का त्यांनी केलं म्हणून आपण तसं करायचं नाही. जाऊ द्या, तुम्हाला जरी पैसा मागितला तरी द्या तिला. मरू दे, मला येत नाही, माझी वासना नाही तसली त्यांच्या वाणी.
तिकडं कुठं जाऊन जाऊ तिकडं खाते ते म्हणा नको, तिकडे उतरू नको.
अहो ती येत झाली इकडं. ते का ते आबा बघतोय वरण, आबाच राहणार.
आग हेकडं आहे वर बांधाय पलीकडे ती इकडं.
काय करायचं, आपली जशी चित्राबाई तशी त्यांची बी असते चार चित्राबा.
हाय की बरं बांधावाय ते रे.
हे आमच्याकडे बघा, ही अशी पडाक राहणं दरवर्षी मिरगाल राखून ठेवायला लागते.
कसलं खायला झालंय बघा बघा हे.
आणि कोणी बी येऊन ह्यात चारून गेलं मग आपल्या चित्राबाला काय राहणार आहे?
हम्म कोण कोणा रानात येऊ देत ना.
कोण कुणाच्यात येऊ देत नाही बघा, पडाकच आहे मस्त. तिकडची आमच्या माहेराकडची लोक आल्या म्हणते हा ह्यात काय बागायत आहे, ह्यात काय दहा एकर ऊस आहे म्हणते ती. बरं ही सोन आहे आमच्या चित्राबासाठी, माळाची रान आहे ती, बरं ही सोन्यासारखी आहे.
हं
पैसे देऊन घेते ती लोकांची पडाक राहणं चारायला.
ह्या ह्यात जर असल्या रानात मोकळ्या पानानं हिंडवलं आईला जनावर असं पिंडी चारल्या गुटगुटीत राहते नुसतं.
हा अगं हे शर्ट बिर्ट कसे खायला येते, मोर काढलं ती नुसती.
दिवस मावळा तर शर्ट देतात निघाला ती.
आणि करड तर मी आता कशी सांभाळले ती.
करड चांगली सांभाळीत बरं होता.
आणि आता ही काय येऊ द्या की बघा कशी म्हणते ती, करडू ही काय जण हाय म्हणते ती.
ती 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 लक्ष देत होती तेव्हा करडू चांगली होती. आता तो वरची कडदान घालून मटक्या घालून घालून तो चांगली सांभाळली ती.
का का लागलं लुगड्याला?
एक दिवशी आणलं का म्या भारा आणला, म्या कवळा आणला, म्या भारा आणला, म्या कवळा आणला, आणि ह्यांना येतं बी आणते ती कोंबडीला बसवायच्या होनी गावात. अरे मस्त आम्हाला बी येतं या, पण उद्या दुखलं खुपलं आपल्या शरीर किरपा नाही म्हणून आम्ही थोडं थोडं आणायला लागतो. आज आणलं आलं नाही काय, जर दुखलं मानपाट अवघडून आलं इथं येऊस तर ये ना का आता, मग का करायचं
लय बिन उचलत जाऊ नको, आणायला गाडी बिडिओ
का करायचं. ते शिजर झालं या आणू येळ, त्यामुळं जीव माझा हे होतो या, वजा उचलत नाही जीवाच्या कारा. असं घेतलं कमरव पुन्हा हेलकावा खांद्यावर, पुन्हा हेलकावा टकुरीव, कुणाला उचलाय तरी बोलवा, ज्याची तिच्या त्याच्या कामात असते ती. मस्त आहे आमची चुलत जाऊ तर शेजारीच, पण कशाला ज्याची ती कामात जातानाच बघितलं म्हशी पशी होती काय धार काढत होती, वैरण टाकत होती, म्हणलं मरू तिकडं. आणि तिकडून आली का इकडं आली लगेचच, तोंड धुतलं खंगाळलं कसं तरी, कारपाजून इथं वलच आहे, कारपासून सोडलं नाही म्या,
सोड की आता, दिवस मावळलं की.
मावळलं की पर नाही सोडलं म्या.
टिकली आहे का बघते आधी.
<laughs> तोंड धुतलं होतं बा. मग काय ध्यान कोणाला आरशात सतरा वेळा बघायला येळ आहे व. नाही आंघोळ केलं.
शे शेळ्या कशा मस्त पैकी हिंडते त्या,
हम्म मस्त शेळ्या हिंडते. त्याला माणूस बसलं तर हिंडते, आपण उभा राहिलं का ही बघ फिरून जाया बघते तर लगेच शेळ्या.
आड उभ थांबावं लागते तेव्हा शेळ्या अशा काटाड्यात हिंडून मस्त पैकी अशा हिंडते त्या बघा.
हम्म मोर काय तर
तर आपलं वातावरण लय भारी आहे, लय भारी पटांगण हे हाया, कसला ही पटांगण
मग काय तर पाऊस पडला तरी इथं पाणी किचकिच करत नाही काय नाही, या एखाद्या डबऱ्यात इथं साठतं बघ असं.
नाही पर वातावरण आपल्याकडचं मस्त आहे, त्यामुळे माणसं
अजून तो आधी मेंढरा की यायला लागली दिसते तळ्याच्या खाली,
तो का तळ्या पलीकडे मेंढ राखी ती
ही मेंढरा की दूरपर्यंत मेंढरा हिंडवते ती, मग आपली शर्ट का ना कधी तिकडे गेलं काय पाठरू.
इदुळाच ख हाय गेलवर इदुळाच खरं जनावर मन सोक्त खात
मग काय तर.
लय भारी हो. कशी अशी उभा राहिली ती का खाली मान घालून पोट भरून खाती ती.
हम्म
लोक काय कर जनावर चांगलं सांभाळायचं म्हणलं सांभाळा लागतं या.
मग काय तर ध्यान देऊन सांभाळ,
सकाळची मी अकरा वाजते ते बारा वाजते त्या.
ध्यान देऊन सांभाळलं तरी हाय, नाही तर नाही. भाऊजी सोडते तर की आवा आता दोन रोज झाले लवकर.
ती सोडते ग, ती काळजी करून सोडते म्हणून हाय
आणि ती समदशिरी आपल्याला माझं आहे माझं आहे म्हणायला.
करतोय तर नवरा
आवा जनावरासाठी भाऊजी कुणाच्या गावाला कुणाच्या घर त्यांना करमत नाही. मेन मी माझं लगीन झालं दहा वर्ष बघते, भाऊजीची ड्युटी एक ती एक जनावराकडे कधी तरच तेवढं आवर्जून आपण लय फोर्स केला तर कुठं जाते तर येते ती भेंच्या संग भाऊ पाहिजे संग त्यांना.
दुसरं कोणा संग जात नाही, बायको सुद्धा बायको.
हा जात नाही तर एकलं जात नाही तर कुठं बायको संग कवा तर तिनं मिरी मिरी केलं का जाते तर दवाखान्यात तेवढं तिला घेऊन इथल्या इथं ते डिगीच्या आटपाडीला नाही कुठं जात नाही तर. का करायचं ते नकोच वाटतं बघा. लांबच्या पल्याला कोवाचं सांगते ती बाई, आत्या सांगायच्या म्हणल्या त्यानं घरात बी सांगित नाही का गाडी घेऊन बोकांटी पडलं होतं. आत्या सुद्धा आमच्या ती जायचं जरी म्हणलं तरी लावत नव्हत्या.
हम्म
त्याला लय जुनी युगी जुगी युगीच हाया. तेव्हा एकदा लय मोठी भांडणं झालती आणि ती चाललं होतं बायको घालवायला. आत्या जी हुंदका टाकला रडल्या ती भाऊजीनं बायको बी सोडली रस्त्यातच आणि घरी माघारी आईपाशी.
<laughs>
भाऊजी कधीच घर सोडून आई सोडून कधीच गेलं नव्हतं. शाळेलाच कुठं गेलेलं बाहेर तकडं ती बी रडायचं फोनात वाटतं. आत्यानी पोरं जलामल्यापासनं त्यांचं लगीन झाल्यापासनं सगळं सांगितलं. एखाद्या मैत्रिणीला सांगते का नाही तसं सुनासने सांगितलं बघा सगळं. आणि मला पण आत्याने एका पुरीला कसं जीव लावते ते तसं लावला. लगीन झालं माझं पहिल्यांदा भाऊजीच्या आधी, तर घरात मी पहिल्यांदा, आता सगळ्यात बारकी मीच. आता ही दीर पण मोठा होता, नवरा मोठा आपल्यापेक्षा, पुरगी असल्याने अं, पुरगी कुठे गेली ह्यांना तर कधी तुझी बायको कुठे गेली कधी म्हणल्या नाही त्या. पण मी तर म्हणा नाही तर पुरगी कुठे गेली म्हणायच्या. मला बिस्किटच्या पुड्यापासून खायला आणायच्या. केळं दिशी, दिदी तर पोटात राहील तर दिशी केळं इथं शेजाऱ्याची होती. केळं उतारली का चार पाच डझन केळं, अशी मोठी केळं बर, जाडीला अशी आणि लांबडी अशी इदभर, असली देशी केळं वाटत सुद्धा नव्हती, असली केळं आणत होत्या त्या. पस्तीस रुपये चाळीस रुपये डझन, तवा लय झालं होती दहा वर्ष, नऊ दहा वर्षाचं.
आत आता तीच केळ, आता ती केळ नव्वद शंभर रुपये नाही ती.
आता ती महाग आहे, तवा तीच महागच होती व ती म्हणती रेट व.
हम्म आणि तवा वीस रुपये नव्हती तसली जम्बोशिरी, वीस पंचवीस रुपये नव्हती.
हा मग तीच म्हणती तवा ती म्हणजे महागच होत तवा. लय तवा हालाकीचा दिवस, पाणी नव्हतं स्वतःच, गाडी नव्हती आम्हाला, लय तवा ही होतं.
दहा वर्ष झाली बघा त्याला, नऊ दहा वर्ष.
पर तेवढ्यात मला खाया प्यायला त्याने हाय गाय केली नाही.
स्प्लेंडर गाडी आहे
पुरीला एखाद्या माणूस ठिशी पिशी करत, पण आत्यानं मी सून असून कधी मला केलं नाही. लय जीव आत्याचा माझ्यावर.
नशे.
मी गुढी येळा बाळातपणाला गेलती, दिदीचा बर्थडे म्हणून भाऊ इथं आलता, तर म्हणायचं तुझी सासू लय तुझी माया करते. इथं त्याला दिदी इथंच राहिली ना, दिदी आली नाही माझ्यासोबत त्यावेळेस गुढीच्या वेळेस मी गेल्यावर. तर म्हणला तुझी सासू लय तुझी माया करते म्हणला, कुणाची सासू तर एवढी करत नाही, मी आताच्या काळात तर मी कुणाची बघितलं नाही म्हणायचा. काय करायचं, चांगलं होतं माणूस म्हणून देवानं राखलं नाही. ती म्हणते ती का नाही, चांगलं माणूस असलं का देवाला प्यार असतं, तशीच गोष्ट आहे ती. शर्ट बघा मुरखांडून खाया लागले ती या, फिरू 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 माघारी जाऊ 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 खाते ती. दिदा आमची चारीनं सायकल हाणते बघा वर, येते का नाही कोणा पडलं एक पायंडा हाणतय पडतय.
हे भाव हे बाबा एवढी मिळून मेंढर हिंडवतीत बघा.
भाऊ भाऊ आहे ती बघा, सखी भाऊ भाऊ आहे ती.
बघा हे तुम्हाला झूम करून दावतो बघा. बघा हे
तात्या चाललं काय घरी? ते चाललं बघा. ते तात्या आहे का दसरावालं, ते थोरलं आहे तर ते मोरचं आहे तर ते नाना आहे तर त्यांना मात नाना म्हणतो ते तात्या.
घरी.
तात्या मी अशी जळान काढायचं अशा चिराऱ्या लय होत्या पहिल्या आत्या होता वा. पोरे उचलतय का तुझ्या अंगा एवढं ही, तू लय चुनू पळती, तुझ्या मोहरा पळाय कुणाचा अभाव लागायचा नाही असं म्हणायचं. तात्या पहिल्यापासून अजून बी विसरली नाही ती व माणसं चांगली आहे ती. चला जाती शर्ट घेऊन पाक काळूक पडायला दिवस तर गेला. आता काय चंद्र इथं दिसायला लागलाय, चंद्राची कोर कोर दिसती ह्यात काय दिसायचे कोर तवा. चला बाय.